नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोममध्ये दुर्गीला सगळ्या गोष्टी खूप सोप्या वाटतात. ती अक्षराच्या घरच्यांना खूप गरीब मानत असते आणि तिचा गैरसमज असतो आपण तिथे गेल्यानंतर काही पण करू शकतो. ती आता मोठ्या थाटात म्हणते, बोला की सुनबाईसनी. पण बाबा बोट करून आणि दात खाऊन म्हणतात, तुमची हिंमत कशी झाली हो माझ्या घरात यायची? दुर्गी तावातावाने म्हणते, मी आमच्या सुनबाईसनी बोलायला आले. आता इरा आत्ते येते, पण तिची बोलती बंद होते. बाबा दुर्गीला म्हणतात, तुमची सून होती ती, आता नाही. आता ती फक्त माझी लेक आहे आणि तुमचा तिच्यावर काहीही अधिकार नाही. तुम्ही तिला डिवोर्स पेपर पाठवून हे सिद्ध केलं आहे, त्यामुळे बास करा, हे सगळं उचला आणि निघा आता. तेवढ्यात अक्षरा येते. दुर्गीला बघून म्हणते, तुम्ही कशाला आला तिथे? दुर्गी म्हणते, मी तुला घेऊन जायला आले. ती आता रागामध्ये आणि तोऱ्यामध्ये अक्षराचा हात पकडते आणि घेऊन जायला लागते. पण आता मात्र अक्षरा एवढी खंबीर असते की दुर्गीलाच मागे ओढते. हे अक्षराचं रूप बघून दुर्गीचा चांगलाच माज उतरतो. ती घाबरून अक्षराकडे बघते, पण अक्षराच्या चेहऱ्यावर एक वेगळाच ॲटिट्यूड असतो. यावेळेस मात्र त्या चेहऱ्यावर खूप आत्मविश्वास असतो. दुर्गीने तिचा हात पकडलेला असतो. आता अक्षरा दोघींचे हात वर नेते आणि आपल्या हाताने जोरात दुर्गीचा हात झटकते. हे बघून दुर्गीच्या पायाखालची जमीनच सरकते. तुम्हाला काय वाटतं, खरंच अक्षराने घरी जाऊन आता दुर्गीसोबत भुवनेश्वरीला इंगा दाखवायला हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.